AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत. दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी ग्रामपंचायत महागाव बुज अंतर्गत विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. सदर ग्रामसभेत गावातील ज्येष्ठ नागरिकांना आमंत्रित करून शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच ग्रामसभेत सर्वांची योजना सर्वांचा विकास याबाबत सविस्तर माहितीही देण्यात आली. तसेच ग्रामसभेत आरोग्य तपासणी व वृक्ष लागवड करण्यात आले. सदर ग्रामसभेला ग्रामपंचायतीचे उपसरपंच संजय अलोणे, सदस्य राजेश दुर्गे, लालू वेलादी, सदस्य वंदना दुर्गे, सदस्य दीपाली कांबळे, तसेच नोडल अधिकारी तथा विस्तार अधिकारी Harshal Mankar, pyramidal foundation facilitator Aditya Rajosh, तसेच ज्येष्ठ नागरिक, ग्रामसभा सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते व ग्रामपंचायतीचे सचिव AS Bandawar व सर्व ग्रामपंचायतीचे कर्मचारी वृंद हेही उपस्थित होते. कार्यक्रमासाठी गावकरी व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.